आता मैदानामध्ये यायचंय.
काय म्हणते तयारी मग?
काय चालू आहे
कच्च्या दिलाची, ज्यांना शुगर बीपी आताच काळजावरती हात ठेवा. सहा मिनिटाची कुस्ती.
चलो स्टॉप केला इकडं.
श्री वेताळ साहेब यात्रेचं उत्सवानिमित्त मलठण मुक्कामी मैदान आयोजित केलेलं आहे. आज सुरेश आप्पा भिशे साहेब जाहीर करतायत, मलठणच्या मैदानामध्ये एक नंबरसाठी लढणारे पैदा पैलवान जयदीप पाटील विरुद्ध पैलवान संग्राम पाटील, दोन नंबरसाठी लढणारे पैलवान रामकृष्ण पोटरे विरुद्ध पैलवान बालाजी खरात, तीन नंबरसाठी लढणारे पैलवान सतीश खरात विरुद्ध जीवन भुजबळ आणि चार नंबरसाठी लढणारे पैलवान संग्राम भिशे विरुद्ध प्रथमेश पाटील. आणि खाली सुद्धा एकापेक्षा एक सगळ्या तगड्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. चोवीस तारखेला नोंद घ्या.
एवढं एवढं कान नाही लागत.
हे काय? हम्म, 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 हम्म.
तेवढे काय नाही पण ताई संजीवनी म्हणजे काय?
या असं
ए गहिनीनाथ, लक्ष दे जरा.
नाही भेटत आहेत कुठं औषध आहे आमच्या एवढी.
कुठे भेटेल ती सप्लिमेंट दुकान?
हे हे पण हे बॅन आहेत ना,
ह्या कर्जत तालुक्यातला नगर जिल्ह्यातलं एक सर्वोत्कृष्ट मैदान,
ब्लॅक नाही
ब्लॅक नाही म्हणलं मग आवाज सव्वा किमती असते
या भूमीत या पांढरीत माननीय श्री विजय काका
त्याची साईड इफेक्ट आहे राव.
आहे ना, मग आहे ना. आता बघ जाईन हाताने बघ.
कबड्डीमध्ये अनेक पदकं मिळवली. साक्षीनं समोरच
खचा खच खुशी तर राव काहीच वाटत नाही त्यांना. स्टेरॉइड
ईश्वर वाजता सुद्धा चांगलं कर्जत केसरी किताबाची गदा कोणाच्या खांद्यावरती विराजमान होणार बघूया. रेडला वॉर्निंग दिलेली आहे. सहा मिनिटाची कुस्ती, तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड.
झाला का नीट? झाला नीट? डोळे झाकू राहिले.
खरोखर सुंदर आखाडा तयार केलेला आहे, बांधून काढलेला आहे. अगदी सुरुवातीपासून ज्या वेळेला मैदान घेतलं विजय काकांनी त्याच वेळेला हे मैदान बांधून काढलेलं आहे.
रोहित अप्पा आणि संपलेल्या कुस्तीमध्ये इरकर एक मिनिट, इरकरच्या हाताला दुखापत झाल्यामुळं रोहित मोडळे पैलवानला विजय घोषित केलेला आहे.
आणि सम बोला बोला बोला.
सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात त्याचं स्वागत करूया.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कर्जत केसरी किताबाचा व दोन किलो चांदीच्या गदेचा मानकरी आज दोन हजार चोवीस साली रोहित मोडळे ठरला आहे. टाळ्या वाजवा जरा टाळ्या.
टाळ्याच्या गजरात स्वागत करा. हो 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 म्युझिक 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 बंद करा. महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजित दादा कटकेचा आवडता पठ्ठा. ओ लहानपण आणि कुस्तीचा श्री गणेशा हित.
एक मिनिट सर.
हो,
आणि या ठिकाणी अतिशय आनंदाची एक बातमी दिलेली आहे. विजय काका तोरडमल यांनी आता एवढ्यात घोषणा केली आहे की पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस साली कर्जत केसरी किताबासाठी पहिल्या नंबरला बुलेट गाडी बक्षीस राहणार आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या जरा.
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.
युट्यूबला फेमस करतोय तुम्हाला, इकडे पहा ना. हा, परत एकदा. बस बस बस. आयला.